स्वराला पाहून खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप असं रडावंसं वाटते तिचा जेव्हा हा मी पाय बघते, कारण आपल्यासाठी कसं तिचं एवढं वय पण नाही आहे दुःख झेलायचं, परंतु तिला पेन होत आहे, वेदना होत आहे. तर आज मी गेली होती, तिच्या पायाला काय झालं हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर Bibwewadi E S I C हॉस्पिटलला मी गेली होती. तर तिथे गेल्यानंतर
Sonography free, X-ray free, hospital free, दवाखाना फ्री, सगळं फीस फ्री. मज्जा आहे त्याची तर. हॉस्पिटल एक नंबर आहे क्लिनिंगच्या बाबतीत, स्टाफही खूप छान आहे. हे बघा माहेर पण सु माहेरचं सुख घेणारी बाई किती माहेरचं सुख घेते काय माहीत. ऐ उठ, हाय उठ लवकर उठ, उठ ना. मी तर का नवरा हाव काय? बिना मेकअपचा चेहरा पाहून घ्या मनीषाचा, बिना मेकअपचा चेहरा पाहून घ्या, बिना मेकअपचा, बिना मेकअपचा चेहरा पाहून घ्या. उठ लवकर, रात्रभर जागते, उठ लवकर उठ. पा माहेरचं सुख घेणारी पोरगी. गुड मॉर्निंग करतो पहिले. हा उठ पटकन, आता बस झालं झोपा. चला आम्हाला शाळेत जा लागते.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर मला एक कॉमेंट होती की ताई लवकर लवकर व्हिडिओ टाकत जावा, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतो. तर तुम्ही मला थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत जाणार. तर झालेलं असं की तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात काही माणूस नाही आहे, तर घर आवरावं, मुलांना शाळेत पाठवणे, त्याच्यानंतर सर्व काही आवरणं आणि माझ्यासोबत अजून जी माझी एक रूममेट आहे ना, तर ती भरपूर अशी आजारी आहे आणि तिला सुद्धा घेऊन मला आज ई एस आय सी हॉस्पिटलला जायचं आहे, कारण ती जर माझ्यासोबत आहे तर ती माझी जबाबदारी आहे. तर सगळ्यात पहिले मी ना सर्व काही आवरून घेतलं, म्हणजे झाडू मारला, त्याच्यानंतर मनीषाला उठून दिलं आणि आता मी घराची क्लिनिंग करत आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे की हा व्हिडिओ ना म्हणजे आठ दिवसापूर्वीचा आहे, जेव्हा स्वरा जायची बाकी होती तेव्हा स्वरा गेली नव्हती, जायची बाकी होती, तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे आठ दिवसापूर्वीचा. तर कसं आहे, मी शूट तर रेग्युलर घेते, परंतु तुम्ही समजू शकता घरातले कामं, प्रमोशनचे कामं, त्याच्यानंतर एडिटिंग, मुलांसाठी स्वयंपाक करणे, खाऊ घालणे आणि त्याच्यातले त्याच्यात आई गेल्यामुळे ना म्हणजे सर्व काही मला ऍडजस्ट करावं लागते. त्याच्यात ते तरी बोललं की मनीषा आहे. तर स्वराला आम्ही सैनिकी स्कूलला पाठवलं होतं ना, तर तिथं तुम्हाला माहिती आहे खूप हेवी आहे, टफ आहे आणि डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे. तिथं तिला साडेचारला उठवावं लागतं आणि दिवसभर त्यांची ऍक्टिव्हिटी चालते. तर सध्या तरी तिच्या पायाला जे काही झालेलं आहे तर त्याचा उपचार आम्ही सध्या करत आहोत. तर मी पोछा वगैरे मारून घेतला. पोछा वगैरे मारून घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर मला हॉस्पिटलला जायचं होतं, म्हणून मी पोछा मागे मारल्यानंतर भांडी घासून घेतली. भांडी घासून घेतल्यानंतर मी गॅस ओटा क्लीन केला आणि माझ्यासाठी गरम पाणी ठेवून दिलेलं आहे, कारण त्या मुलीला घेऊन मला ई एस आय सी हॉस्पिटलला जायचं होतं, कारण ती मुलगी चांगल्या कंपनीत जॉब करते, त्याच्यामुळे ई एस आय सी जे फॅसिलिटी आहे ती फ्रीमध्ये आहे. म्हणजे तिथे त्यांना एक रुपया पण लागत नाही. पुण्यात जर कोणी जॉब करत असेल आणि E S I C facility असेल ना, ते खूप म्हणजे खूप भारी आहे. पूर्ण फॅमिलीला त्या म्हणजे याचा फायदा होतो. तर मी सगळं काही आवरून घेतलं आणि कपडे धुवायचे बाकी होते, तर मी सगळ्यात पहिले ते कपडे वगैरे जे आहेत ना ते वॉशिंग मशीनमध्ये लावून दिलेले आहे. म्हणजे कसं होते ना की इकडं ब्लॉग पण शूट करावं लागतं आणि मग जेव्हा मला प्रमोशन असतात ना तेव्हा बाकी असतात. आणि कसं आहे, एकटी स्त्री जेव्हा जगायला सुरुवात करून देते ना तर काही टेन्शन नसते. आणि मला खरंच ही लाईफ आवडत आहे की मला माणसाचं टेन्शन नाही, काही नाही. आणि आज पाण्याने जरा उघडावा दिलेला होता, त्याच्यामुळं पाणी जेव्हा बंद असते आणि थोडंसं जरी ऊन आलं ना तर सर्वजण बिल्डिंग मधले पडतात कपडे वर वाळू घालायला, मग कोणाला जागा वगैरे नसते. तर मला सुद्धा इथे कपडे वाळू घालायचे होते आणि डोक्यात माझ्या सध्या पण एकच टेन्शन आहे की स्वराचा पाय लवकरात लवकर नीट झाला पाहिजे आणि ती गेली पाहिजे. तर माझे सर्व काम आवरलेले.
वरण भात करूच नको, कारण रात्रीची खिचडी आहे. थोड्याशा पोळ्या कर आणि आलू वांग्याची भाजी कर.
अरे अरे तू रडून राहिला.
घे रे. हा नाही तर एक काम करतो, हिच्यासाठी फिक्के काढून ठेवतो ना, आपल्यासाठी अजून तडका देतो. माझ्या काही फिक्के आहे ना बाहेर जेवण होत नाही. हा आपल्याला तिखट जेवण असते. हिच्यासाठी थोडी फिक्की काढून ठेवतो आणि मग तडका मारतो अजून. ज्योती कुठे आहे? पांढरी
तिथंच अशी.
बाय बाय, आणि रडू नका. चल दे ग. स्वराज स्कूलला जात आहे, रडू नका.
तर आता ना माझं सर्व काही आवरून झालेलं होतं, म्हणजे सकाळचं क्लिनिंग, त्याच्यानंतर पोछा मारला, कपडे वॉश केले, स्वराजची आंघोळ करून दिली, त्याचा टिफिन केला आणि त्याला मी आता शाळेमध्ये घेऊन जात आहे जी जवळच आहे. त्याला शाळेत पोहोचून दिल्यानंतर आम्ही जाणार आहे हॉस्पिटलमध्ये, बिबडेवाडी इथे ई एस आय सी हॉस्पिटलमध्ये. तर फायनली आम्ही स्वराजच्या शाळेत पोहोचलेलो आहोत आणि आज स्वराजच्या शाळेचा होता सेकंड डे. थोडासा म्हणजे जास्तीच रडत होता, पहिल्या दिवशी काही जास्त रडला नाही, पण दुसऱ्या दिवशी जास्त रडत होता. आणि कसं आहे, भरपूर दिवस झाले तो घरी होता आणि तो ना माझ्याशिवाय राहतच नाही, मग त्याच्यामुळे त्याला इथं भारी जात होतं. परंतु त्याच्या रडण्याकडे जर आपण बघितलं तर त्याचं भरपूर असं नुकसान होणार, त्याच्यामुळे फायनली मी त्याला शाळेत सोडून दिलं आणि रडताना बघून अक्षरशः मला पण रडू येत होतं, परंतु it's okay. त्याच्यानंतर शाळेतून मी आलेली आहे घरी, तुम्ही बघू शकता, आणि थोडंसं सामान पण आणलं.
हाय फ्रेंड्स, तर फायनली आता स्वराजला स्कूलला सोडून आलेली आहेत. तर तुम्ही बघितलं, करायचं असलं काही पण करता येते. सकाळी मी उठून सगळ्यात पहिले व्हिडिओची एडिटिंग वगैरे केली, एक ब्लॉग एडिट केला, तो पोस्ट केला, कारण मला माझ्या मैत्रिणीसोबत हॉस्पिटलला जायचं आहे. <clears throat> तर केर कचरा काढला, पोछा मारला, भांडी घासली, आंघोळ पण झाले, कपडे पण वॉश करणं झाले. आता मी देवपूजा करते आणि निघते हॉस्पिटलला जायला.
चिमटे आणलेले आहेत. चिमटेच नव्हते, कपडे उडू उडू जातात त्याच्यामुळं. तर चला.
आणि मी सगळे काम करून गेली होती, हे तर तुम्ही बघितलंच होतं. आणि स्वयंपाकाचं जे काम आहे ते मनीषा करते. ती ना कप भांडी वगैरे घासत नाही, त्याचं कारण म्हणजे तिच्या घरी पण ती भांडी वगैरे घासत नाही, त्याच्यामुळे मी तिला कोणत्याच गोष्टीसाठी फोर्स करत नाही. परंतु स्वयंपाक ती एक नंबर करते, त्याच्यामुळे मी स्वयंपाक तिलाच करायला लावते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला स्वयंपाकाचा खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. आई असताना आई स्वयंपाक करते, मग आई गेली की मनीषा स्वयंपाक करत आहे. आणि तोपर्यंत तर मला हॉस्पिटलला जायचं होतं आणि हे जे प्रोडक्ट आहे रिटर्नमध्ये ऑलरेडी कंपनीने टाकलेले होते आणि त्याच्यामुळे आम्हाला मेसेज येतो रिटर्नमध्ये प्रोडक्ट टाकले की. तर मग प्रोडक्ट आले आणि त्याचं शूट केल्याने की ते ना आम्हाला लय ओरडा घालतात आणि मला कोणाचा ओरडा खाणं अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी माझी जी फ्रेंड आहे तिला सांगितलं दहा मिनिटं लेट गेलो तर चालेल, परंतु मी माझ्या कामाला भरपूर महत्त्व देत असते. मी सगळ्यात अगोदर माझं काम केलं म्हणजे प्रोडक्टचा रिव्ह्यू दिला आणि रिव्ह्यू दिल्यानंतर फायनली तिला घेऊन मी हॉस्पिटलला पोहोचलेली आहे बिबडेवाडी इथं. आणि इथं माझे भरपूर असे फॅन फॉलोअर्स भेटले. ऍक्च्युली म्हणजे नर्स आणि डॉक्टर जे आहेत त्यांनी सुद्धा मला ओळखलं होतं की तुम्ही Mohini Hajare आहे ना जे व्हिडिओ टाकते. आणि एक गोष्ट सांगू का, मी तर कोणाचा रिव्ह्यू माझ्या व्हिडिओमध्ये घेत नाही, परंतु त्याच्या याच्यावरून हे बघत होतं की मी बरोबर काम करते, कारण ते सांगत होते आम्ही रेग्युलर तुमचे व्हिडिओ बघतो.
फायनली बिबवेवाडी हॉस्पिटलमधून मी निघालेली आहे. खूप छान हॉस्पिटल आहे. पुण्यात जर जॉब करताना हे फॅसिलिटी जर भेटत असेल ना, खूप जबरदस्त बा, एकच number. Sonography free, x-ray free, hospital free, दवाखाना फ्री, सगळं फीस फ्री. मज्जा आहे त्याची तर. हॉस्पिटल एक नंबर आहे क्लिनिंगच्या बाबतीत, स्टाफही खूप छान आहे,
तीन पेशंट तर गेलेले आहेत मॅडम फॉर्म घेऊन.
खूप छान हॉस्पिटल आहे. तर आता आम्ही निघालेलो हॉस्पिटलच्या बाहेर. ओके, घरी जायचं आहे. मनीषा आहे घरी, स्वयंपाक करून ठेवलेला आहे तिने आमच्यासाठी. तर चला, कोणतरी भेटलेला आहे.
व्हिडिओ बघत असते मी.
Okay, thank you.
तर माझ्या फ्रेंड जे आहे ना तिला मी हॉस्पिटल दाखव म्हणजे हॉस्पिटलमध्ये चेकअप वगैरे केला, ओपीडी वगैरे केले, मेडिसिन वगैरे केलेलं आहे. आणि फायनली आम्ही गे-, निघालेलो आहे. आणि हा वे कोणता आहे हे तुम्ही नक्कीच ओळखा. कात्रजवरून आम्ही निघत होतो. ही आहे स्वामी समर्थांचा मठ, बघू शकता. आणि गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. भरपूर दिवस झाले ना स्वामींचं दर्शनच घेणं होत नाही. स्वामींनी भरपूर कामात अडकून ठेवलेलं आहे. अक्कलकोटला जायची तीव्र इच्छा आहे, परंतु स्वामी कधी बोलवतात स्वामींनाच माहिती. ओके, तर फायनली आता हॉस्पिटलचं वगैरे करून माझा प्रोडक्टचा रिव्ह्यू देऊन घरचे कामं उरकून आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहोत पुन्हा एकदा.
बापरे मनीषा, तुला स्वयंपाक करायला आला, मस्त पसरेला आहेस तू तर इथं येऊन.
आ
शोल्डर पेन होऊन राहिलं खूप.
आ
शोल्डर पेन होऊन राहिलं खूप.
झोप ना अजून एक एक दोन दोन वाजता. आणि हे काय घातलं त्या मग हाफचड्डी?
याच्यावर नाव लिहिलं आहे का चड्डीवर?
हा.
नाम लिखा है क्या?
नाम नहीं लिखा है, मगर ये हाफ चड्डी मेरी है ना.
हाँ, फिर क्या हो गया? पहना तो पहन सकते, कोई भी इसे पहन सकते हैं. लेडीज हो, जेंट्स हो, मैं हूँ, आप हूँ, कोई भी पहन सकते.
हो क्या? फोन आया मेरा, किसका आया क्या मालूम. काय केलं स्वरानं?
स्वराने मला आटा मळून नंबर आणि भाजीपाला सगळे व्हेजिटेबल्स कट करून दिले.
हा.
खूप हेल्प केली तिने माझी. हळद वगैरे काढून दिलं मस्त. चल. कोणाचा आहे?
प्रमोशन वालेच आहे.
पाहिजे गरम आहे.
तर आमच्या घरच्या सुगरणबाईने काय स्वयंपाक केला तुम्ही बघू शकता. मस्तपैकी मसाल्याची भाजी केली होती, खिचडी केली होती आणि डाळ. भरपूर तिने असा स्वयंपाक करून ठेवला. जेवढा इंटरेस्ट तिला स्वयंपाक करण्याचा आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट तिला गरम गरम स्वयंपाक सर्वजण खाऊन घ्या असं ती नेहमी नेहमी आम्हाला सांगत असते. नंतर आम्ही केलेलं आहे जेवण.
हाय फ्रेंड्स, बघा किती छान असा ड्रेस आहे. कसा आहे? छान आहे ना? खूप छान ड्रेस आहे. काय आपली अवकात नव्हती एवढे छान छान ड्रेस घालायची, खरंच नव्हती. परंतु म्हणतो ना की नशीब बदलायला वेळ लागत नसतो, राईट? आणि आता तुम्ही बघू शकता आपल्याला खूप छान छान ब्रँडची, हा आपल्याला मिंत्राचा ड्रेस आलेला आहे, बघू शकता. आता मिंत्रावाले पण माझ्यासोबत काम करायला तयार झाले, म्हणजे मला अप्रोच केलेला आहे मिंत्रावालेने <laughs> आणि मला खूप छान वाटते. मला माहीत नव्हतं मिंत्रा एवढा चांगला ब्रँड आहे. कोण काय ब्रँड आहे व?
सेलिब्रिटी ब्रँड आहे.
सेलिब्रिटी ब्रँड आहे असं म्हणणं आहे मनीषाचं. आपल्याला काही माहीत नव्हतं.
Actor celebrity brand.
आपण फक्त आपल्याला प्रमोशन मिळालं, आपल्यासाठी हे काफी आहे. आपल्याला माहीत नव्हतं हे मिंत्रा एवढं चांगलं ब्रँड आहे. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात आपल्याला, म्हणजे काय म्हणतात, सेलिब्रिटी ब्रँड आहे असं मनीषा म्हणते. म्हणजे सेलिब्रिटी लोक जास्तीत जास्त जी शॉपिंग आहे ती मिंत्रावरून करत असतात. आणि कपडा खूपच छान असते मिंत्राचा, तुम्ही बघू शकता. तर आता हे दोन ड्रेसचं मी हे केलेलं आहे व्हिडिओ. आमच्या मनीषा मॅडम करत आहे आमचा व्हिडिओ एडिट, बघू शकता. तर मी आता मॅडमला आमच्या चहा वगैरे देते, पाणी वगैरे आणून दिलेलं आहे. सोय करावं लागते आपलं कोणी काम करते तर, माहिती आहे का. तिकडं लेकरं झोपलेले आहेत. अजून मला रेडी टू वेअर साड्या आहेत त्या, त्याच्या पण करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर चहा घेते. ओके, तर चला तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला.
तर अशा पद्धतीने आजचा माझा डे होता. नंतर आम्ही या दोन व्हिडिओचा शूट केला आणि मनीषाने व्हिडिओ शूट म्हणजे एडिटिंग करून दिलेली आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि स्वराचे रिपोर्ट्स आल्यानंतर लवकरच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. Thank you so much video पाहण्यासाठी. जेव्हा जेव्हा मला पॉसिबल होते तेव्हा तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे अपडेट देत असते. तुमचं प्रेम देण्यासाठी thank you so much. आयुष्यात कोणाचीही बरोबरी करत बसू नका. चांगले कर्म करा, चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा. जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढे तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी होणार आहे. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी कोणाचंही वाईट चितलं नाही, म्हणून स्वामींच्या कृपेने आज माझं सर्व काही चांगलं झालेलं आहे. कोणाचीही मला आवश्यकता नाही आणि ही लाईफ मला खरंच खूप आवडत आहे की कोणाचं टेन्शन नाही, कोणाचं कोणाचा त्रास नाही, कोणी मला थांबवणार, कोणी मला रोखणार, अजिबात मला हे टेन्शन नको आहे आणि नकोच आहे. तर thank you so much video पाहण्यासाठी. हा ड्रेस कसा दिसत आहे नक्की सांगा. मिंत्राचा हा ड्रेस आहे. खाली टॅब प्रोडक्टमध्ये हे याची लिंक मी देत आहे. Okay, bye, thank you so much.